सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 30 सुटला. एक बाद झाला आणि इकडे आता तिघात लढत चालू आहे. कोण होतोय तिसावा बैलगाडी मालक गटपास वाटचाल असे इकडं. सुंदर अशा गाड्या पळतायत. आड्याल परवाच करार झाला असा राजा पड्याल काळा आणि पड्याल आंधळीचा सुलतान. गाडी क्रमांक 30चा निकाल, 30चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सुलतान ग्रुप आंधळी या गाडीचा एक नंबर आला. आता विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यामध्ये असलेल्या चालकाचं अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले सुलतान ग्रुप आंधळीकरांचा व्हाईट गोल्ड सुलतान पळाला आणि त्याच्या जोडला आदत किंग पळाला. आदत किंगचं नाव सांगून जा.
आणि ऐका, तुम्हाला आता त्यांचा निकाल मान्य नाही, आता कमिटी जो निकाल देईल तो आपल्याला मान्य करायला लागणार आहे.